हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशी आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर खरवड्या कशा करायच्या ते सांगते मी तुम्हाला आज. हे बाजरी असते ना, आधी भरडून घ्यायची असते जात्यावर आणि असे पाण्यात शिजवायचे असते आणि ते तुम्हाला चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुम्हाला तिखट हवे असतील तर तुम्ही तिखट टाकू शकता, चटणी. आणि हे नंतर असं हटून घ्यायचं असतं. आणि हे पापड्या कालच केल्या आम्ही, तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवल्या. आणि हे नाही का जरा घट्ट होऊन द्यायचं आहे, कारण की का ते सूर्यामध्ये असं ह्यानं येणारच नाही. ह्याला आता एक तास तरी असं खाली उतरून ठेवायला लागेल, तेव्हा ते घट्ट होईल आणि मग तेव्हा त्याच्या चकल्या आणि ते हे पडतील, अशा खरवाड्या पडतील अशा लाईनीमध्ये. ह्या ह्यानी असं हलवून हलवून घ्यायचंय. आणि नाही का रात्री शेळी विकायला नेलेली आणि ती मध्येच मेली. तर बघतो म्हणते की ती असं भांडणं झाले असतील त्या शेळ्या शेळ्यांचे चकली. आणि ती आत्ता व्यापारी आलता, म्हणलं दुकानदार तुमची शेळी नेली. म्हणलं कसं काय, म्हणलं तुम्हाला कोणत्या बाजारात न्यायची होती? तर तो म्हणला की तिथं त्याला पण नव्हतं माहिती, पण ते दुसऱ्याला देणार होते तिथून घेऊन. आणि एक पोरगा आला रात्री, ते म्हणला घरच्यात गाडी कर, ते म्हणलं मी, ते म्हणला तुमची शेळी. बाप्पा म्हणले जसं बांधलेली घे आणि सोडून घेऊन जा. आणि तो गेला आणि त्याचा व्यापारी आला बोलला तसं. मग त्यांनी शेळीचे फोटो वगैरे दाखवले, तुम्हाला स्क्रीनवर दाखवते मी. आणि शेळी खूप चांगली होती ती. आता 2-1.5 महिन्यापूर्वी तिला पिल्लं झालेले आणि तिला असं ती 4 पिल्लं झालते, पण ते 4 पिल्लं मेलेले. आणि गेल्या वर्षीला पण जेव्हा तिला पिल्लं झालते का तेव्हा 4 झालते, 2 मेले, 2 जिवंत होते. आणि मग आता आका तटतट करत होती जाम, म्हणले आजच्या बाजारात उद्याच्या बाजारात न्यायची होती तर त्याने आज न्यायला पाहिजे होती ना. तर मामी आलेले तिथं. तर बरेच जण बोलते तुमची मामी दाखवा, मामी बघा ही माझी.
आता इथंच बघायचं का?
तुम्ही असं गॅसवर नाही हे करू शकत, चुलीवर असं हे मांडायचं. बघू आता आपण तर डायरेक्ट हातातच उचललं, गरम नाही का? हे कशा अशा कण्या असतात. तुम्ही नाही का आदल्या दिवशी भरडायच्या आणि पाण्यात भिजत घालायच्या, पाण्यात भिजत घालायच्या ना का? हा, भरडायच्या जात्यावर आणि पाण्यात भिजत घालायच्या एक दिवसासाठी रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी मग असं ते शिजवायच्या. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट वगैरे टाकून. आणि मी आता पापड्या घालण्यासाठी वर चाललेले, पापड्याच बोलते, खरवड्या घालण्यासाठी. कालच्या पापड्या अशा झाल्या बघा, कडक आहे.
आणू का? होय आणू. त्याला काय होतंय? तुला आणू का ना? इट इट आहे ना तुला? वाळला चांगला चांगला कडक झाल्यास खायला खमंग लागतात चांगला.
करायचं कसे?
स्टूल आणण्यासाठी चाललेली अक्का. हे बघा अशा खरोड्या केलेल्या आहेत. चटणी टाकलीस ना? लई नाही टाकलीस वाटतं.
मग बघ ना खाऊन तुझ्या हिशोबाने.
बस.
माझ्या 12 महिने खारवाड्या राहिल्या अजून. ह्याला काय करावं लागतं, दाबाच लागत नाही.
ह्या अशा सूर्यामध्ये भरायचा.
दाबाच नाही लागत.
आणि असं पाडायच्या. हे बघा अशा काही खरवडा केलेल्या आहेत. आणि ह्या इथं कालच्या वाळलेल्या. काय आलंय गाड्या?
बसन का ह्याच्या दुसरा हातायचा?
बसन बसन असं मध्ये मध्ये घाल. आका म्हणते बसन का नाही हे तर म्हणलं बसन मध्ये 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 घाल. हे मी घातलेलं लाईनी अजून माहीतच नाही तुला का.
इथं एक दगड मांडली.
इथं अशी इथून मी हा का अशा प्रकारे घालून झालेल्या आहेत. अर्ध्या वाजल्या तर अर्ध्या नाही वाजल्या. 5 वाजेपर्यंत कडक कडक कुरुम कुरुम होत्यात. शुभमचा पाळणा. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला छोटासा कमेंटमध्ये नक्की सांगा.
खेळायला खेळायला किती आले 10 झाल्यात.
लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.